तर मंडळी नमस्कार, मी milind_bhor स्वागत करतो तुमचं milind_bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण कापूस कपाशी लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय जबरदस्त महत्त्वाची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. मग ही माहिती आहे तरी काय, तर आज आपण या व्हिडिओमध्ये कापसाच्या रेकॉर्ड ब्रेक एकरी 15 ते 20 क्विंटल उत्पादन देणाऱ्या एका व्हरायटीची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. मग ही व्हरायटी आहे तरी कोणती, तर ती व्हरायटी आहे श्रीकर सीडची जय हो. हो शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांना या व्हरायटीबद्दल माहिती नव्हती किंवा ही व्हरायटी घ्यायची होती, पण याची खास वैशिष्ट्य ही आज मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम milind_bhor YouTube चॅनलवर नवीन असतील, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील घंटा ऑल होण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी मित्रांनो, श्रीकर सीडची जी काही जय हो व्हरायटी आहे तर याची आपण माहिती जाणून घेऊया. पहिल्यांदा आपण जाणून घेऊया कालावधी. तर शेतकरी मित्रांनो, ही जी काही श्रीकर सीडची जय हो व्हरायटी आहे तर याचा कालावधी तुम्हाला सांगायचा झाला 145 ते 150 दिवसाचा कालावधी, मोठ्या बोंडाचा असा वाण आहे. याचं एकरी उत्पादन म्हणजे श्रीकर सीडचं जय हो या कापसाच्या व्हरायटीचं एकरी उत्पादन 12 ते 15 आणि 20 क्विंटल झालेलं बघायला मिळतं. तसेच श्रीकर सीडची जय हो व्हरायटी आहे तर याच्या बोंडाचं वजन 6.5 ते 7 ग्रॅम याप्रमाणे आहे. रसशोषक किडीचा प्रादुर्भाव अतिशय कमी प्रमाणात येतच नाही अशा पद्धतीने आहे. वेचणीस अतिशय सोपा असा हा जय हो हा कापसाचा बियाणं वाण व्हरायटी आहे. आता शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही श्रीकर सीडचं जय हो ही कापसाची व्हरायटी बियाणं वाणाची निवड करत असाल तर पुढे आपल्याला खत व्यवस्थापन करावं लागतं. खत व्यवस्थापन करतेवेळी आपल्याला 10-26-26 एकरी एक बॅग किंवा DAP एकरी एक बॅग, यामध्ये तुम्हाला युरिया तर हा एक बॅग घ्यायचा आहे आणि हे खत व्यवस्थापन करायचे आहे. तसेच बागायतीसाठी उत्तम असा वाण, कोरडवाहू जमिनीसाठी उत्तम असा वाण, जिरायतीसाठी देखील उत्तम असा वाण हा श्रीकर सीडचा जय हो व्हरायटी आहे. तसेच तुम्ही याची जर लागवड करत असाल तर तुम्हाला असं दिसून येईल फळ फांद्या जास्त प्रमाणे, मोठी बोंड जास्त प्रमाणे आणि फुटवा देखील भरघोस असा झालेला आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील कपाशीची कापसाची लागवड करायची, बियाणं वाणाची निवड करायची, कोणती कराल तर श्रीकर सीडचं जय हो या व्हरायटीची आपल्याला लागवड करणं गरजेचं आहे आणि एकरी भरघोस असं 12 ते 15 आणि 20 क्विंटल उत्पादन मिळवणं गरजेचं आहे. भरपूर शेतकरी काय करतात की कापसाची कपाशीची व्हरायटीची निवड करतात, बियाणं आणतात, लागवडही करतात, पण याच्याकडे लक्ष देत नाही. तुम्हाला प्रत्येक 4-4 दिवसाने आपल्या प्लॉटवर लक्ष देणं गरजेचं आहे. तुम्हाला खत व्यवस्थापन, तुम्हाला वेळच्या वेळी फवारण्या आणि वेळच्या वेळी प्लॉटवर व्हिजिट द्यायची लक्ष देणं गरजेचं आहे. जर तुम्ही हे करत असाल, निश्चित स्वरूपात तुम्ही कापूस पिकाचे एकरी 15 ते 20 क्विंटल निश्चित स्वरूपात उत्पादन घेऊ शकता. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील milind_bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल होण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि हो, तुम्हाला देखील या बियाण्याबद्दल माहिती होती, माहिती नव्हती तर तुमचे मित्र, नातेवाईक, व्हॉट्सअप ग्रुप असतील, शेतीविषयक ग्रुप असतील, खाली जे शेअरचं बटन असेल तर यावर क्लिक करा आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा. त्याचं कारण भरपूर शेतकऱ्यांना कापसाचं, कपाशीचं वाण घ्यायचं आहे, कोणतं घ्यावं याचे वैशिष्ट्य माहीत नाही, याचं योग्य ती माहिती नाही, तर ही व्हिडिओ आपली त्यांना निश्चित स्वरूपात मदत करणार आहे. आणि तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स नक्की करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.